सर्वांचं आपल्या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. आज आपण आपल्याच परिसरातील एका दुर्गम अशा ठिकाणी क्रीडा साहित्याचं वाटप करायला आलो आहोत. आपल्या ग्रुपच्या माध्यमातून आपल्या ग्रुपचे सर्व मेंबर्स आपल्यासोबत आज अ, इकडे जोडले गेले आणि आपण चिल्ड्रन्स डेच्या निमित्ताने आपण इकडे हा प्रोग्राम करायला आलो आहे. हा शाळेचे मुख्याध्यापक वाघरे गुरुजी यांच्यासोबत आपला कॉन्टॅक्ट झाला होता. त्यांना आपण विचारलं होतं की अ, आपण अ, काय प्रोग्राम करू शकतो का या शाळेमध्ये. त्यावेळेला त्यांनी आम्हाला ही संकल्पना दिली होती.
त्यांची मी नावं घेतो. श्री वाघरे सर यांना आपण पुष्प देऊन त्यांचं स्वागत करत आहे आणि त्यांचा आभार मानत आहे, कारण जे विद्यार्थी घडतात ते गुरूंच्या माध्यमातूनच घडतात आणि शिक्षकच घडवतात आणि खास करून ग्रामीण भागातच घडतात. दुसरं नाव श्री राव सर, त्यांना मी आमंत्रित करतो. पुढचं नाव आहे सर कोरडे मॅडम. सर्वांना जोरदार टाळ्या वाजवा. अभिवादन करून आजच्या खास दिनाचं औचित्य सांगत आहे. खरं तर दोन महिन्यांपूर्वी या सर्व तरुण टीमनी त्यांच्या डोक्यात एक कल्पना आली की आपल्या ग्रामीण भागामध्ये अनेक विद्यार्थी मित्र आहेत की ज्यांच्यामध्ये अनेक कलागुण संपन्न आहेत, त्यांना कुठे कुठेतरी त्यांना संधी मिळत नाही, शासनाकडून पुरेशी मदत मिळत नाही, तर त्यांच्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. तर त्या अनुषंगाने असं ठरलं की आपण एक काहीतरी सामाजिक संस्था आपण स्थापन करूयात आणि त्याच्या उद्देशाने आपण कुठेतरी आपलं योगदान देऊयात. तर त्याच्या निमित्ताने आपण महाराष्ट्र राज्य तरुण सामाजिक संस्थेची स्थापना केली आणि त्याच्या निमित्ताने आपण एक ठरवलं की भाकरीचा पाडा रायगड जिल्हा परिषदेची शाळा आहे, तिथल्या काही आपल्या विद्यार्थी बालमित्रांना काहीतरी कलेमध्ये किंवा क्रीडेमध्ये काहीतरी त्यांना कुठे ज्या गोष्टी मिळ मिळायला जात नाही, संधी मिळत नाही, तर त्यांना संधी देऊन काहीतरी आपण छोटीशी का होईना मदत केली पाहिजे. तर असं ठरलं गेलं आणि चौदा नोव्हेंबरचा दिवस ठरवण्यात आला. पण चौदा नोव्हेंबरच्या तारखेला काही आपला निवडणूक प्रक्रिया चालू होती किंवा अनेक वैयक्तिक कारणं असतील त्याच्यामुळे आपल्याला ते काम घेता आलं नाही. पण आज दिनांक दोन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी ठरलं आणि वाघरे गुरुजी व पूर्ण शाळेची टीम असेल त्यांनी आम्हाला इथे संधी दिली आणि कुठेतरी आम्हाला प्रोत्साहन दिलं की तुम्ही करा.
आणि, आणि केलंच पाहिजे. ते आपल्या ग्रामीण भागामध्ये अनेक विद्यार्थी आहेत की ज्यांच्यामध्ये अनेक कलागुण आहेत, पण कुठेतरी त्यांना संधी मिळत नाही म्हणून ते मागे राहिले जातात. तर काहीतरी आपण त्यां-, त्यांच्यासाठी केलं पाहिजे या उद्देशाने आम्ही इथे आलो आणि, अ, आमचं छान प्रकारे स्वागत करण्यात आलं. वाघेरे, वाघरे गुरुजी असतील, पूर्ण शाळेची टीम असेल, सगळ्यांची नावं मला माहीत नाही. शिक्षक वृंद, विद्यार्थी मित्रांनी आमचं स्वागत केलं आणि आम्हाला हे मंगल कार्य घडवण्यासाठी आम्हाला संधी दिली, त्यासा-, त्यासाठी धन्यवाद आणि आभार.
जिल्हा परिषद शाळा भाकरीचा पाडा येथे चौदा नोव्हेंबर बाल दिनानिमित्त कार्यक्रम आयोजित करायचा होता, परंतु काही कारणास्तव तो कार्यक्रम आज संपन्न होत आहे. तरी या कार्यक्रमासाठी उपस्थित महाराष्ट्र राज्य तरुण सामाजिक संस्था नेरळ या संस्थेचे सर्व पदाधिकारी आणि त्यांना सहकार्य करणारे सर्व त्यांचे सहकारी या सर्वांचं मी आमच्या रायगड जिल्हा परिषद शाळा भाकरीचा पाडा आणि ग्रामस्थ मंडळ भाकरीचा पाडा आणि सर्व विद्यार्थ्यांच्या तर्फे आपल्या शब्द सुमनाने स्वागत करतो. त्या सर्व विद्यार्थ्यांनी टाळ्या वाजवून त्यांना स्वागत केलं असतं. बघा, आज आपल्या ज्या सरकारी शाळा आहेत त्यांची जर परिस्थिती बघितली तर पाच वर्षापूर्वी आपण समाधानकारक अशी म्हणू शकतो, परंतु जिथून कोरोना आला त्या कोरोनामुळे आपल्या सरकारी शाळांची अवस्था अगदी बिकट झालेली आहे असं म्हणायला हरकत नाही. सर्व दृष्ट्या मग तुम्ही पट म्हणाल किंवा आर्थिक परिस्थिती म्हणाल किंवा भौतिक परिस्थिती म्हणाल किंवा जी शालेय कामकाज असतं किंवा ज्या पद भरती होते, शिक्षक भरती होते, सर्व बाबतीमध्ये अगदी बिकट अवस्था, वाईट अवस्था झालेली आहे या शाळांची. आणि या परिस्थितीमध्ये आपल्याला सावरणारी जी मंडळी आहे ती म्हणजे आपल्यासारखी समाजसेवी संस्था. गेली कोरोनापासून आम्ही बघतोय की अतिशय छानपणे लोक.
आणि नक्कीच आम्ही कुठेतरी मला वाटतं माझ्या लहानपणामध्ये अशी जी काही बीजे रोवलेली होती ती आज तुम्ही प्रत्यक्षात आणली, म्हणून तुमच्याकडे जोरदार टाळ्या लागला पाहिजे. मला नेहमी वाटायचं, मी त्यावेळी सुद्धा म्हणत होतो, आपल्या ज्या मीटिंग्स लागायच्या तेव्हा मी नेहमी सांगायचो की आमचं क्षेत्र हे शैक्षणिक क्षेत्र आहे, क्रीडा क्षेत्र आहे, त्याच्यामध्ये आम्ही जरूर काम करू. आणि मग त्यावेळेला रमेश जाधव, तुम्हाला नाव असं म्हणत होतो, रमेश जाधव आणि हा आपला राहुलचा भाऊ मक्या सावंत, हे दोघं क्लास घ्यायचे आणि मग ते क्रीडा शैक्षणिक क्षेत्र आम्ही राबवलेलं, परंतु काही अडचणी आल्या आणि ते थांबलं गेलं. आपल्याला काही ज्ञात असेल, पण क-, नक्कीच परत एकदा मी तुमचं मनापासून अभिनंदन करेल की तुम्ही जो हा उपक्रम घेतला हाती, हा नक्कीच चांगल्या प्रकारे आपल्या शाळेमध्ये, अनेक शाळेमध्ये राबवला जाईल.
मोठा उद्देश आपण जो हातात घेतला तो उद्देश आपण अशी अशा शंभर टक्के सक्सेस होईल आणि आम्ही आमच्या शाळेत तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा देतो की तुम्ही असेच सतत निरंतर तुमच्या हातून सामाजिक कार्य घडो, शैक्षणिक कार्य घडो अशी आपण आशा बाळगूया. आणि जे काय तुम्ही पुढील कार्यक्रम करणार आहात तो तुम्ही सुपूर्द करावा.
त्यांची जेवणाची वेळ झाली तरी सुद्धा ते आपल्यासाठी इथे थांबलेत, त्यांची आपण आभार मानतो. आणि या कार्यक्रमाचा उद्देश एवढाच आहे की प्राथमिक शाळेकडे होणारा सरकारचा दुर्लक्ष आपण पाहू शकता. कोरोना काळानंतर खूपच बिकट परिस्थिती आहे, शिक्षकांची झाली, विद्यार्थ्यांची आहे. ज्या काही सोयी सुविधा आमच्या काही आम्ही सुद्धा प्राथमिक शाळेमध्ये शिकलो याचा अभिमान आहे, पण त्यावेळेस आम्हाला त्या गोष्टी मिळत नव्हत्या. परंतु याच गोष्टीचा आज आमच्या माध्यमातून या आमच्या महाराष्ट्र राज्य तरुण सामाजिक संस्थे माध्यमातून हा जो स्पोर्ट्स किट क्रीडा साहित्यांचं वाटप होत आहे, हे पाहून खूपच आनंद होत आहे.
मी सर्व विद्यार्थी मित्रांचे मनापासून आभार व्यक्त करतो की ते आमच्यासाठी इतका टाईम थांबले, जेवणाचा टाईम चालू आहे तरी. आणि मी गुरुजींचे सुद्धा आभार व्यक्त करतो की गुरुजींनाही आम्हाला हा प्रोग्राम इथे करायची संधी दिली. M T R S group and फाउंडेशनच्या माध्यमातून आपले ठिकठिकाणी असे प्रोग्राम होत असतात. दिवाळीच्या टायमाला आपण फराळ वाटपाचा कार्यक्रम सुद्धा केला आणि आत्ता आपण शाळेमध्ये स्पोर्ट्स किटचं वाटप केलं आहे. ह्या कार्यक्रमाचा उद्देश हाच होता की तुमच्यापर्यंत ह्या सगळ्या गोष्टी पोचाव्यात, तुम्ही कुठेतरी ह्या सगळ्या गोष्टीमधून हळूहळू पुढे जावं. आम्ही काय एवढा मोठा कार्यक्रम नाही केला, पण आमच्या पद्धतीने जेवढा आम्हाला शक्य होईल तेवढ्या पद्धतीने आम्ही करायचा प्रयत्न केला. आणि पुन्हा एकदा सर्वांचं आभार व्यक्त करतो आणि महाराष्ट्र राज्य तरुण सामाजिक संस्थेच्या माध्यमातून जेवढे सभासद आज इथे उपस्थित होते त्यांचे सुद्धा मी मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी या कार्यक्रमाला त्यांची उपस्थिती दिली.
परत एकदा महाराष्ट्र राज्य तरुण एकता सामाजिक संस्थेचे सर्व पदाधिकारी परत एकदा मनापासून धन्यवाद देतो. रायगड जिल्हा परिषद शाळा बाभुळगापाडा आम्ही तुम्हाला नेहमी असं म्हणू की या शाळेमध्ये आपलं नेहमी स्वागत आहे. तुम्ही जेवढे जास्तीत जास्त कार्यक्रम कराल तेवढे तुम्ही शाळेतच करा आमच्या, आम्ही अशी तुम्हाला विनंती करतो. आणि खरोखरच हा सामाजिक उपक्रम आपण घेतला, शैक्षणिक उपक्रम घेतला. आमचे विद्यार्थी, आदिवासी विद्यार्थी सुद्धा इथे आहेत. जवळजवळ वीस एक विद्यार्थी आमचे तिकडून तळवडे वाडीत नाही येत असतात आणि ते सुद्धा चांगले ॲक्टिव्ह आहेत. आता आमचा हा रोहित असेल, बेचकिरी नियम धरणे छानपैकी खेळतो. हे ज्या मुली आहेत या कबड्डीची खो खो छान खेळत आहेत. या तालुक्याची वाहवा आज खो खोची जी होती आमची, मागच्या वर्षी राव सर नेले होते, आम्ही मेहनत घेतली, परंतु तालुक्यातल्या आम्ही जवळजवळ तिसऱ्या राऊंडपर्यंत गेलो, परंतु अख्ख्या तालुक्याने आमची दखल घेतली की आपल्या या मुली चांगल्या प्रकारे खेळत असतात. आणि म्हणून नक्कीच तुम्ही दिलेले हे जे किट आहे, आता हे किट उपयोगी पडणार आहे. त्याचं कारण म्हणजे आमची एक मिनिटाला दुर्गा संदीप वाघमारे जी विद्यार्थिनी आहे, ही विद्यार्थिनी एका मिनिटाला एकशे चोपन्न दोरी उड्या एका मिनिटात मारते. आणि आज ते साहित्य तुम्ही गेलं, हे साहित्य फार महत्त्वपूर्ण आहे, हे कुणी देत नसतं. तुमच्यात तो मोठेपणा आहे, मनाचा मोठेपणा आहे आणि म्हणूनच तुम्हाला मी नेहमी welcome करेल या शाळेमध्ये. आणि परत एकदा तुम्हाला शुभेच्छा सुद्धा देतो की पुढील कार्यक्रम तुमच्या असे शंभर टक्के दोनशे टक्के यशस्वी हो. आणि परत एकदा शाळेच्या वतीने मनापासून धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.